हाय, मी Swati Swati Sandbhor YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी तुम्हाला आज मुलांच्या टिफिनसाठी झटपट होणारी रेसिपी दाखवणार आहे. कोबीचे पराठे एकदम सोप्या पद्धतीने सकाळी घाई गडबडीत होणारी रेसिपी आहे. तर चला पाहूया मग आपले कोबीचे पराठे.
इथे मी कोबी छान बारीक किसून घेतलेला आहे. तर पाहू शकता छान बारीक किसलेला आहे मी. तर इथे घेतलेला आहे पांढरी तीळ, ओवा, हळद, मिरची पावडर, जिरे. तर ते घालून घेऊया आपण. बारीक छान कट केलेली कोथिंबीर, दोन चमचे आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. इथे मी दोन चमचे बेसन पीठ घातलेलं आहे. चवीनुसार मीठ, इथे मी गव्हाचं पीठ घालते. तर ह्या तीन वाट्या गव्हाचं पीठ घालणार आहे. गव्हाचं पीठ मी घालून घेतलेलं आहे. तर आपल्याला छान हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असा घट्ट गोळा करून घ्यायचा आहे आपल्याला. तर कोबीला पाणी सुटतं, त्याच्यामुळे आधी मिक्स करायचं सगळं. आणि खूप सुंदर होतात पराठे कोबीचे, मुलांना पण आवडतात आणि टिफिनसाठी तर खूपच झटपट रेसिपी आहे. तर नक्की तुम्ही ट्राय करा. तुम्ही त्यात मिरची वगैरे पण घालू शकता, हिरवी मिरची. आधी मी छान हे मिक्स करून घेते. मिक्स झाल्यानंतर आपल्याला थोडंसं पाणी हे घालून छान घट्ट गोळा करून घ्यायचा आहे. तर मी इथे छान घट्ट गोळा करून घेते. इथे छान मी घट्ट गोळा मळून घेतलेला आहे. तर आपल्याला थोडंसं तेल टाकून परत मळून घ्यायचं आहे. तेल घालून परत मी छान असं मळून घेते. पाणी जास्त नाही पाण्याचा वापर केलेला, कोबीला पाणी सुटतं म्हणून पाणी जरा बेतानीच वापरायचं. तर तेल लावून परत आपण एकसारखा गोळा करून घेऊया. तर इथे छान मी मिक्स हे मळून घेतलं आहे. पाच मिनिटासाठी आपल्याला कणिक भिजवून ठेवायचे आहे. पाच मिनिटं झालेले आहे. तर आपण घेऊया पराठा लाटून. तर एवढ्या आकाराचा मी गोळा घेतलेला आहे. छान आता पराठा लाटून घेऊया गोल.
तर मी पराठा लाटून घेते. पराठा लाटून झालेला आहे, तर तुम्ही पाहू शकता छान असं पातळ लाटलेला आहे मी. पराठा शेकण्यासाठी तर मी तवा गरम करून घेतलेला आहे. तर आपण पराठा घालून घेऊया आणि छान दोन्ही बाजूनी शेकून घेऊया. दोन्ही बाजूनी छान शेकून घेतला आहे. तर आपण लावूया तेल. तर तुम्ही तूप वगैरे पण वापरू शकता, तूप बटर वगैरे. तर तेल लावून घेते मी दोन्ही साईडने. तेल लावून घेतलेलं आहे मी दोन्ही साईडनी. तर पाहू शकता तुम्ही छान असं भाजून घेतलेलं आहे मी दोन्ही साईडनी. तर काढून घेते. अशाच प्रकारे मी सगळे पराठे करून घेते.
आपले पराठे तयार झालेले आहेत. तर पाहू शकता तुम्ही खूप छान मऊ आणि सॉफ्ट झालेले आहेत. तर हे पहा तुम्ही, खूपच छान झालेले आहेत. तर तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.